आर्वी कुठे आली तू?
पुण्याला.
पुण्याला वर आलीये.
ओय. ओलाई.
इकडे बघ मम्माकडे. काय खाती तू?
कधी.
काकडी. चला, झोपेतून उठली आर्वी, काकडी खातू वर आली. चल, वरती काम चालू आहे. आर्वी काय पडले खाली? वीट आहे, वीट वीट पडली आहे. हम्म.
मम्मा, मम्मा, इथे बॉटल आहे, इथे इथे बॉटल आहे.
काय ग आर्वी? कुठे बॉटल? मला नाही दिसली. दाखव हातात घेऊन. काय येते दाखव ना मम्माकडे, दे बरं.
बॉटल.
अयो, बॉटल गुतून बसली वाटतं. रुसून बसली आता आधी. बघू तोंड. अयो, तोंड बघू कशी रुसून बसली माझी डम्मू. काकडी खाताली वरती. हा धर.